नमस्कार, आपण पाहताय pudhari news. वेळ आहे चर्चेचा धुरळा उडवण्याची. दिल्लीच्या सीमेवर शेतकऱ्यांनी पुन्हा एकदा एल्गार पुकारलाय. शेतकऱ्यांनी राजधानीच्या सीमा सील केल्यानं साहजिकच सरकार आता अलर्ट मोडवर आलंय. दोन वर्षांपूर्वी कृषी कायदे हटवण्याबाबत झालेल्या आंदोलनातल्या मागण्याच याही आंदोलकांच्या आहेत. हमी भाव, स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी लागू करणे, मागच्या आंदोलनातल्या मृतांच्या कुटुंबाला मदत आणि यासह इतर काही प्रमुख मागण्या आहेत. मात्र सीमेवर आलेल्या या शेतकऱ्यांच्या मागण्या, त्यांच्या व्यथा जाणून घेण्यासाठी सरकारनं सामोरं जाणं अपेक्षित होतं. पण या उलट चित्र दिल्लीतल्या सीमेवरती दिसून आलं. इथे अश्रुधुराची नळकांडी फोडण्यात आली, कुठे सौम्य लाठीमार झाला. एवढं सगळं कशासाठी? सीमेवर बसलेले आपले शत्रू आहेत का? ते काय पाकिस्तानातून आले आहेत का? ते आपलेच आहेत ना. उत्तर प्रदेश, पंजाब, हरियाणा या भागातले ते शेतकरी आहेत. त्यांच्या व्यथांकडे कुणी लक्ष न दिल्यानं ते लढा देण्यासाठी रस्त्यावर उतरलेत. या शेतकऱ्यांचं म्हणणं ऐकण्याऐवजी सीमेवर युद्ध कशासाठी होत आहे, हाच आहे आपला आजचा चर्चेचा विषय. आणि याच संदर्भात चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आहेत स्वराज्य संघटनेचे मारुती भापकर, त्याचबरोबर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष जालिंदर पाटील आपल्यासोबत आहेत. भाजपचे नेते पाशा पटेल थोड्याच वेळात आपल्या चर्चेत सहभागी होत आहेत. आपण चर्चेला सुरुवात करण्यापूर्वी आज जे सीमेवरती जो प्रकार आपल्याला दिसून आला त्यावरनं विरोधकांनी Modi सरकारवर टीकेची तोफ डागलेली आहे. सुरुवातीला विरोधकांच्या काही प्रतिक्रिया ऐकूया.
त्यांनी घोषणा केली होती शेतकऱ्यांचं इन्कम डबल करू, केलं का? हे सगळे फेकूचंद आहेत दिल्लीत आणि महाराष्ट्रात. त्याच्यामुळे शेतकऱ्यांचा आवाज त्यांच्यापर्यंत कधीच जाणार नाही. हे कानानं बहिरे आणि डोळ्यांना आंधळे झालेले हे राज्यकर्ते दिल्लीत आहेत आणि त्यांना आपल्याला बदलावं लागेल, त्याशिवाय शेतकऱ्यांना न्याय मिळणार नाही, ही आमची भूमिका आहे.
की या देशामध्ये लोकशाही आहे की हुकुमशाही आहे की तानाशाह? म्हणजे शेतकरी आपल्या हक्काची मागणी घेऊन संसदेवर येत असतील तर त्यांचा अधिकार आहे. पण ज्या पद्धतीनं मी काल पाहत होतो की खिळे काढले जातात आहेत, लोकांना सीमेच्या पार येता येणार नाही, हे तर खऱ्या अर्थानं एक जुलमी व्यवस्था या देशामध्ये निर्माण झालेली आहे. हम सो करो सो कायदा, आम्ही केलेलं पाप हे खरं आहे, अशा पद्धतीचे वातावरण निर्माण करून या देशाच्या अन्नदात्याचा अपमान तर तसंही प्रधानमंत्र्यांनी लोकसभेत केलेला आहे. या पद्धतीचं वातावरण निर्माण करून लोकशाहीचा गळा कापण्याचं पाप केंद्रातलं मोदीचं आणि भाजपचं सरकार करते हे स्पष्ट होत आहे.
एक प्रश्न असा आहे की
आणि चर्चेला आपण सुरुवात करताना सुरुवातीलाच मी जालिंदर पाटील यांच्याकडे जाईन. जालिंदरजी, दिल्लीमध्ये दोन हजार एकवीस मध्ये जे चित्र दिसलं होतं, दोन वर्षानंतर तीन वर्षानंतर त्याचीच कुठेतरी पुनरावृत्ती होताना दिसतीये. त्यावेळचा मागणी होती ती त्या तीन कायद्यांच्या विरोधातली होती. आता त्याच्याचसह इतर काही ज्या मागण्या आहेत त्या मागण्या समोर आलेल्या आहेत. वारंवार असं का होतं? शेतकऱ्याला राजधानीच्या सीमेवरती का यावं लागतंय? कुठं चुकतंय सरकारचं?
आज भारतातले पंजाब हरियाणासह जवळजवळ दोनशे शेतकरी संघटनांचे शेतकरी आज दिल्लीवरती चाल करून निघालेले आहेत.
हम्म
एम एस पी सह त्यांच्या आज अनेक मागण्या आहेत.
बर
शहीद झालेत, सरकार हे विसरतंय की काय? या देशामध्ये आम्हाला शेती शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. मला असं एखादं उदाहरण द्या की राजकारण मला परवडत नाही म्हणून एखाद्या राजकारण्यानं आत्महत्या केली का?
हम्म
या देशाच्या विकासाची जी वाट आहे ती शेतीतून जाते, याचा विसर आमच्या राज्यकर्त्यांना पडलेला आहे. आम्ही एकशे तेवीस पिकांना जी आधारभूत किंमत मागतोय त्याचं खरं कारण हे आहे की आधारभूत किंमत हा शेतकऱ्याचा स्ट्रेस कमी करणारा आउटलेट आहे.
हम्म बर
तुम्ही स्वप्न विकायचा तेजीचा खेळ स्वातंत्र्यानंतरच्या सत्तर ते पंच्याहत्तर वर्षामध्ये आलटून पालटून सत्तेवरती आलेल्या प्रत्येक साधारणतः सरकारनं केल्या.
हम्म हम्म
काय घडलं मला सांगा? सरकार बदलली, फक्त वसुलीचा कारकून बदलतोय, शेतकऱ्याच्या पदरामध्ये काही पडत नाही.
हम्म
प्रत्येक सरकारचे मधुचंद्राची पाचच वर्ष असतात. आता Modi सरकारचे सुद्धा हे मधुचंद्राचे दिवस काही दिवसामध्ये संपणार आहेत. तुम्ही शेतकऱ्यांना जमावबंदी करता, रस्त्यामध्ये खिळे मारता, आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न करता.
हम्म हम्म
सिंधू, टिकरी, गाजीपूर सीमेवरती तुम्ही मोठ्या प्रमाणामध्ये बंदोबस्त ठेवून शेतकऱ्यांची गोची करता. अरे हा देश शेतकऱ्यांच्या खांद्यावरती उभा आहे.
ठीक आहे.
तीन कृषी कायदे ठोकरण्यासाठी या देशातला शेतकरी ज्या पद्धतीनं दिल्लीच्या सीमेवरती उभा राहिला त्याच्याही पेक्षा कित्येक पटीनं ताकदीनं परत शेतकरी त्या ठिकाणी येणार आहे.
बर हम्म बर
आम्ही हमीभाव मागतोय कशासाठी? आम्हाला आमच्या पिकाचा येणारा जो खर्च आहे तो आम्हाला आता परवडत नाही.
हम्म
सगळे दर वाढले, डिझेलचे वाढले, पेट्रोलचे वाढले, मजुरीचे वाढले. मी प्राध्यापक आहे, माझी जवळजवळ बत्तीस वर्षामध्ये माझा पगार एकशे त्रेपन्न पटीनं वाढला आणि त्याच माझ्या पिकाचा भाव फक्त दहा पटीनं वाढला. नोकरदारांना हमी भावाचं संर नोकरदारांना संरक्षण मिळतं, महागाईचा निर्देशांक मिळतो, तो शेतकऱ्यांना का मिळत नाही मला सांगा.
जालिंदर पाटीलजी, हा अतिशय महत्त्वाचा तुलनात्मक मुद्दा तुम्ही मांडलेला आहे आणि याबाबतच सध्या शेतकरी प्रश्न विचारतोय. मी मारुती भापकर यांची कॉमेंट घेईन आणि मग पाशा पटेल यांच्याकडे जाईन. मारुती भापकरजी, सध्याच्या या प्रश्नाकडे तुम्ही कसं बघताय?
सन दोन हजार चौदाला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आत्ताचे आपले जे प्रधानमंत्री आहेत नरेंद्रजी Modi यांनी जवळपास चारशे पेक्षा अधिक सभा घेतल्या आणि या सभांमधनं शेतकऱ्यांना आश्वासित केलं की एकूण उत्पादित खर्च अधिक पन्नास टक्के नफा अशा प्रकारचा शेतमालाला आम्ही हमी भाव देऊ आणि स्वामीनाथन समितीच्या शिफारशी ज्या आहेत त्या आम्ही स्वीकारू, अशा प्रकारचं अभिवचन प्रधानमंत्री Narendra Modi यांनी या सभांमधनं दिलं.
हम्म हम्म हम्म
आणि आता त्यांच्या कार्यकालाला दहा वर्षे पूर्ण झालेले आहेत. माननीय Narendra Modi यांनी शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करणार अशा प्रकारचे अभिवचन दिलं. मध्यंतरीच्या काळात डाळीचं उत्पन्न वाढवावं अशा प्रकारचंही त्यांनी आव्हान शेतकऱ्यांना केल्यानंतर खूप मोठ्या प्रमाणात डाळीचं उत्पन्न शेतकऱ्यांनी काढलं, मात्र ते मातीमोल गेलं.
हम्म
दोन हजार दोन हजार वीस दोन हजार एकवीस ला जे शेतीचे कृषी कायदे झाले, कुठल्याही संघटनेने कुठल्याही शेतकऱ्याने मागणी न करता हे तीन कृषी कायदे जबरदस्ती शेतकऱ्यांवरती लादण्याचा प्रयत्न सध्याच्या सरकारने केला.
हम्म
याला विरोध करण्याकरता पंजाबचे आणि हरियाणाचे शेतकरी दोन वर्षापूर्वी अशाच पद्धतीने दिल्लीच्या बॉर्डरवर आले.
हो हो
त्यावेळी देखील हे दिल्लीच्या बॉर्डरवरती आंदोलन करण्याकरता जात असताना अशाच प्रकारे त्यांना रोखण्याचा प्रयत्न झाला.
हम्म
त्या ठिकाणी खिळे लावण्यात आले, बॅरिकेड लावण्यात आले, लाठीचार्ज झाला, अश्रुधूर सोडण्यात आले, शेतकऱ्यांना आतंकवादी म्हटण्यात आलं, खलिस्तानवादी म्हटण्यात आलं, चायना चायना पुरस्कृत हे आंदोलन चाललंय, पाकिस्तान पुरस्कृत आंदोलन चाललंय, अशा प्रकारचा अन्नदात्याला बदनाम करण्याचं महापाप या सरकारने केलं.
हम्म बर बर
एक वर्ष हे आंदोलन चाललं, सातशे शेतकऱ्यांचा बळी आताच्या केंद्र सरकारने शेतकऱ्यांचे बळी घेतले आणि दोन एक वर्ष आंदोलन झाल्यानंतर प्रधानमंत्री Narendra Modi यांनी माफी मागून हे तीन कृषी कायदे मागे घेतले.
हम्म
हे मागे घेत असताना एमएसपीच्या संदर्भात, स्वामीनाथन समितीच्या शिफारसीच्या संदर्भात शेतकऱ्यांवरती जे गुन्हे दाखल झाले त्या संदर्भात त्या ठिकाणी जे काय खेरी या ठिकाणी एका त्यांच्या मंत्र्याने शेतकऱ्यांना कुचलून टाकलं, त्यांना गाडी खाली घेतलं आणि आठ शेतकऱ्यांचे बळी घेतले.
हम्म बर
त्या संदर्भात या संदर्भात या सरकारने शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं, आम्ही एमएसपीच्या संदर्भात समिती नेमू असं सांगितलं होतं, मात्र दोन वर्षात या सगळ्या आश्वासनावरती कुठली कृती केली कुठली कृती केली नाही, म्हणून या आजचे आंदोलन होत आहे.
हो हो त्यातलं काहीच कारवाई झालेली नाहीये. मारुती भापकरजी, तुम्ही म्हणताय त्यामध्ये अनेक मुद्द्यांमध्ये तथ्य आहे. याचं कारण ज्या मागण्या पूर्ण झालेल्या नाहीयेत, मागण्या त्याच आहेत या आधीच्या आंदोलनातल्या सुद्धा, आणि त्याच मागण्या घेऊन शेतकऱ्याला परत उतरवा उतरावं लागतं.
आजचं आंदोलन होत असताना देखील बॉर्डरवर तशाच प्रकारे अमानुष
याचा अर्थ शेतकऱ्याच्या मागण्या पूर्ण झालेल्या नाहीयेत. आपण पाशा पटेल यांच्याकडे जाऊया. पाशा पटेलजी, हुकुमशाहीचा आरोप होतो सरकारवरती. शेतकरी ज्या वेळेला आंदोलनासाठी येतात, आपल्या मागण्याबाबत दाद मागण्यासाठी येतात, त्यावेळेला त्यांच्याशी चर्चा झालेली कुठे ऐकिवात येत नाही. मात्र त्यांच्यावर अश्रुधुरा अश्रुधुराची नळकांडी सोडल्याचं कळतं, त्यांच्या त्यांच्या रस्ता अडवल्याचं कळतं, त्यांच्यावर लाठीमार झाल्याचं कळतं. काय चाललंय काय हे? सरकार संवाद का साधत नाहीये शेतकऱ्यांशी?
नाही, हे जर आपल्याला जर तपासायचे असेल ना तर सतरा सप्टेंबर दोन हजार वीसला हे तीन कृषी कायदे पास झाले होते.
हम्म.
एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार एकवीसला हे लोकसभेमध्ये हे परत कायदे परत घेण्यात आले आणि बारा जुलै दोन हजार बावीसला पंतप्रधान Narendra Modi ंनी हे तीन कृषी कायद्यावर अभ्यास करण्यासाठी एक समितीचं गठन जाहीर केलं.
बर. हो.
हे तीन तारखा लक्षात घ्या.
हम्म.
आता गंमत अशी आहे की हे वीस लोकांची कमिटी Narendra Modi साहेबांनी जाहीर केली. त्याच्यामध्ये चार राज्याचे सचिव होते, पाच केंद्र सरकारचे सचिव होते, एक निवृत्त कृषी सचिव ह्याचे अध्यक्ष होते, सी ए सी पीचा एक अध्यक्ष होता, पाच शेतकरी प्रतिनिधी होते, दोन सहकारातले होते आणि तीन हे जे आता आंदोलन चालू आहे ना संयुक्त किसान मोर्चाचं, या संयुक्त किसान मोर्चाच्या आंदोलनातले तीन शेतकरी नेतेची जागा या समितीमध्ये ठेवण्यात आली.
हम्म.
विषय काय होता? विषय आता असा होता की बाबा आपण हे कायदे तर परत घेतले, तुम्हाला नको आहे ना, आपण परत घेतले. परत घेतल्यानंतर नेमकं हे परत घेतले म्हणजे ह्याच्यात काही सुधारणा करायची आहे का नवीन रूपात आणायचं आहे का आणायचंच नाही, याच्यासाठी जी समिती केंद्र सरकारने जाहीर केली त्या समितीमध्ये गेले वर्षभर ही समितीचं काम चालू आहे. या संयुक्त किसान मोर्चाच्या लोकांनी आपले तीन प्रतिनिधी ह्याच्यात पाठवलेले नाही आहेत.
बर.
आपणाला जर कुठल्या गोष्टी कुठल्या गोष्टीकडे जर आपल्याला बघायचं असेल ना तर पहिली गोष्ट ही बघूत की सरकार या लोकांना प्रतिनिधित्व दिलं का नाही, यांना बोलवलं का नाही, ह्यांना बोलायला संधी दिली का नाही, यांनी बोलल्यानंतर निर्णय विरोधात घेतला का, हे नंतर ठरलं असतं. पहिली गोष्ट अशी आहे की नेमलेल्या समितीमध्ये यायचं नाही, ती समिती रिपोर्ट द्यायच्या आधी पुन्हा आंदोलन करणं हे संयुक्तिक आहे का?
हम्म. हम्म.
मला असं वाटतं की या सगळ्या नेत्यांनी एकतर या समितीमध्ये यायला पाहिजे होतं, हे आले नाहीत आणि आले आले नाहीत आणि काही बोलले पण नाही.
हम्म.
आता हे समितीचं रिपोर्ट काय येते, सरकार काय घोषणा करतंय त्याची वाट तर बघायची, ते जाहीर व्हायच्या आधीच आंदोलन करायचं, हा नेमका प्रकार काय हे कळायला मार्ग नाही. आणि म्हणून माझ्या मनामध्ये जे संशय तयार होतो तो हे की सरकार कायदे परत घेतले नसतं सरकार दोषी, याच्यावर अभ्यास करायला समिती नेमली नसती सरकार दोषी, त्या समितीत विरोधकांना जागा दिली नसती सरकार दोषी. अरे सगळं काही व्यवस्थित चालू आहे, त्याचे रिपोर्ट तर येऊ द्या ना. त्या समितीमध्ये मी आहे, त्या समितीमध्ये मी आहे आणि मी त्या समितीमध्ये म्हणजे मी देशभरातल्या सगळ्या शेतकरी नेत्यांबरोबर मी काम केलेला कार्यकर्ता आहे.
बर. हम्म.
हे सगळे कार्यकर्ते काय बोलतात शेतीच्या प्रश्नावर मला माहिती आहे, मी काय बोलतो ह्यांना माहिती आहे.
हम्म. हम्म.
आम्ही प्रामाणिकपणे शेतकऱ्याचे जे जे प्रश्न आहेत त्या या समितीमध्ये मांडत आहोत.
बर.
मला या सगळ्या शेतकरी आंदोलनातल्या कार्यकर्त्यांना विनंती करायची आहे की त्याचा रिपोर्ट येऊ द्या, सरकार तुमची भावना समजून घेते का नाही हे एकदा येऊ द्या आणि मग आंदोलन करा ना.
बर. बर. बर बर बर.
त्याच्या आधी आंदोलन कशाला करताय?
ठीक आहे. पाशा पाशा पटेलजी, तुम्ही आता सांगितलं त्या समितीमध्ये तुम्ही आहात. ज्यावेळेला हे शेतकऱ्यांचं आंदोलन या ठिकाणी सुरू झालं, शेतकरी आले दिल्लीच्या सीमेवरती, तर अनेक नेत्यांना तुम्ही ओळखता, तर त्या आंदोलक नेत्यांशी काही तुमचा संवाद झाला का? काय त्यांचं म्हणणं आहे? का असा उद्रेक त्यांचा होतोय अहवाल यायच्या आधी? काही त्यांची बाजू तुम्ही जाणून घेतली का?
हे पहा, अधिकृत तर मी काही भेटलो नाही समितीचा प्रतिनिधी म्हणून, पर खाजगीरित्या आम्ही त्या लोकांना भेटलो, समितीमध्ये काय चाललंय त्यांना सांगितलं आणि त्यांना आश्वस्त केलं की तुम्ही ज्या पद्धतीने बोलताय किंबहुना त्याच्यापेक्षा जास्त आक्रमकपणे हे प्रश्न आम्ही मांडतोय.
बर. बर. हम्म. हम्म.
जरा या समितीचे रिपोर्ट येऊ द्या, तोपर्यंत आपण थांबूत आणि रिपोर्ट आल्यानंतर जर आपल्या मनाच्या विरोधात गेलं तर मग आंदोलन करा ना, असं आम्ही त्यांना समजून सांगायचा प्रयत्न केलाय.
बर. बर.
आम्ही आमच्या बाजू आमच्या आम्ही आमच्या बाजूने क्लिअर आहे की काय चाललंय, रिपोर्ट त्यांना दिलंय, त्यांना माहिती सांगितली आहे, काय मागणी मांडतोय.
त्यांचा त्यांचा प्रति त्यांची प्रतिक्रिया काय होती यावरती? तुम्ही एवढी सगळी बाजू सांगितल्यावर त्यांची प्रतिक्रिया काय होती?
त्यांनी काही आपलं मन मोकळं केलेलं नाही. आम्ही जसं मन मोकळं केलं तसं ते मन मोकळं केलेलं नाही.
बर, ठीक आहे, ठीक आहे, मी येते. पुढचा मुद्दा घेऊन मी तुमच्याकडे येईन.
त्यांनी आम्हाला काही सांगितलं नाही.
मारुती भापकरांना काही मुद्दा मांडायचा होता.
हे आता जे आंदोलन जे होऊ लागले ना ते सुद्धा हा बिलकुल.
मारुती भापकरजी थोडक्यात.
नाही नाही, माझं आदरणीय पाशा पटेलजी हे खूप मोठे शेतकरी नेते आहेत, त्यांचं योगदान खूप मोठं आहे. मात्र ते त्या समितीमध्ये होते, संयुक्त किसान मोर्चाचे कोणी सदस्य आले नाहीत. मात्र माननीय प्रधानमंत्री Narendra Modi यांनी एकूण शेतकऱ्याचा उत्पादित खर्च अधिक पन्नास टक्के नफा अशा प्रकारचा हमीभाव आम्ही देऊ अशा प्रकारचं अभिवचन दोन हजार चौदा ला दिलं होतं. दुसरं म्हणजे स्वामीनाथन समितीच्या शिफारसी स्वीकारू असंही सांगितलं होतं. असं असताना आदरणीय पाशा पटेल जी असतील किंवा इतर सदस्य असतील, दोन वर्षापूर्वी आश्वासन नेमलं दिलं, दोन वर्षापूर्वी समिती नेमली. पाशाजी आतापर्यंत सत्तर वर्षामध्ये जवळपास सहा लाखापेक्षा अधिक शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या हे आपल्याला माहिती आहे. रोज एक तीस एकतीस शेतकरी आत्महत्या करतायत.
हम्म.
हमी भावाच्या संदर्भात काय परिस्थिती आहे? कांद्याची निर्यात बंद झाल्यानंतर कांद्यावाला कसा टाचा घासून मरतोय.
त्या पाच राज्याच्या निवडणुका झाल्या त्यावेळी धानाला एकूण एकूण जे काय एम एस पी आहे त्याच्यापेक्षा चाळीस टक्के अधिक दर देऊ, त्या ठिकाणी गव्हाला वीस टक्के अधिक दर देऊ, अशा प्रकारचं अभिवचन या ठिकाणी आपल्या प्रधानमंत्र्यांनी या पाच राज्याच्या नुकत्याच निवडणुका झाल्या त्यावेळी दिल्या. कापूस आणि सोयाबीनचा जो काय हमी भाव आहे तो वाढण्याऐवजी कमी कमी होत चाललेला आहे. शेतकऱ्यांचं उत्पादन वाढायच्या ऐवजी तुम्ही सहा हजार रुपये देताय, मात्र पंचवीस हजार रुपये शेतकऱ्यांकडनं वेगवेगळ्या खतांचे दर, औषधाचे दर, डिझेलचे दर वाढून त्यांच्याकडे काढून घेतायत. कसा जगणार शेतकरी?
बर,
या सगळ्या बाबी पाशाजी आमच्यापेक्षा तुम्ही खूप ज्येष्ठ आहात, तुम्ही शेती तज्ञ आहात, तुम्हाला सगळं माहिती आहे.
विचारूया आपण मारुती भापकरजी, तुमचा प्रश्न आपण त्यांना विचारूया. पाशा पटेलजी, अगदी थोडक्यात समराईज करायचं झालं तर दोन वर्षापूर्वीच्या समितीचं तुम्ही सांगताय, दहा वर्षापूर्वी मोदींनी दिलेल्या आश्वासनाचं काय, ती पण अजून पूर्ण झालेली दिसत नाहीयेत.
संयुक्त किसान मोर्चाचे लोक जरी आले असतील तरी तुम्ही निर्णय घेऊन शेतकऱ्यांना आतापर्यंत हे द्यायला हवं होतं, आपण ते दिलेलं नाही म्हणल्यानंतर शेतकरी आंदोलन नाही करणार तर काय करणार?
या समितीमध्ये या सगळ्या प्रश्नाची या समितीमध्ये या सगळ्या प्रश्नाची चर्चा चालू आहे.
पाशा पटेलजी बोला.
या सगळ्या गोष्टी आम्ही इत्यंभूत सरकारच्या कानात जातील अशा प्रभावीपणे आम्ही मांडलेल्या आहेत.
अशा हजारो समित्या झाल्या, समित्यांना न्याय नाही पाशाजी, तुम्हाला चांगलं माहिती आहे.
मला फक्त सगळ्यांना विनंती एकच करायची आहे, ती ही आम्ही जे सगळे मांडलेले जे विषय आहेत ते विषय सरकारच्या कानामध्ये जायचा प्रयत्न आम्ही केलेला आहे.
शेतकऱ्यांना आता न्याय पाहिजे, न्याय.
त्याचा एकदा रिपोर्ट येऊ द्या, मग आपल्याला काय भूमिका घ्यायची ती घेऊत ना.
ठीक आहे
कधी येणार रिपोर्ट? दहा वर्षांनी येणार का?
रिपोर्ट तर येऊ द्या.
अजून एक लाख शेतकरी मेल्यावर येणार
आम्ही जे सगळी मंडळी
पाशा पटेलजी, थोडक्यात रिपोर्ट कधीपर्यंत येईल?
का?
रिपोर्ट कधीपर्यंत येईल? तुम्ही त्या कमिटीत आहात म्हणून विचारते तुम्हाला, थेट प्रश्न.
मी मी मला असं वाटतं की एक महिन्यामध्ये आमचं रिपोर्ट सरकारकडे जाण्याची शक्यता आहे. एक महिन्याच्या आत.
बर, ठीक आहे
आता संपूर्ण तयारी झालेली आहे, पूर्ण लिहिलेलं आहे.
ठीक आहे, महिनाभरामध्ये रिपोर्ट येईल. जालिंदर पाटलांना काही प्रश्न विचारायचे तुम्हाला, काही मुद्दे मांडायचे?
एक महिन्यामध्ये कदाचित आम्ही हा हा.
जालिंदर पाटीलजी.
पाशाजींच्या विषयी माझ्या मनात आदर आहे, पण चळवळीतला लढाऊ कार्यकर्ता आज पाशाजींच्यातला गायब झाला. कारण पक्षीय पुटं अंगावरती चढल्यानंतर लढाऊपणा ते विसरतायत आणि सरकारची भूमिका ते सोयीस्कररित्या मांडतायत. तुम्ही कायदा मागं घेतल्याबाबत जी काही नाराजी व्यक्त केली ती पाशाजी लपत नाही, पण ते कायदे मागं घेत असताना हमीभावाचा मुद्दा लढाऊ शेतकऱ्यांनी सोडलेला नव्हता याची जाणीव ठेवा. तुम्ही रिपोर्ट कधी येणार म्हणताय, दहा वर्ष सरकारनं काय केलं? पाशाजी, सरकारचं हे अपयश मान्य करा. चळवळीमध्ये तुम्ही जवळजवळ पंचवीस तीस वर्ष शरद जोशींच्या आणि आमच्या खांद्याला खांदा लावून तुम्ही काम केलेलं आहे. एकदा चळवळीतल्या लढाऊ कार्यकर्त्याची भूमिका इथं मांडा, ती भाजपची पक्षीय पुटं जरा बाजूला ठेवा आणि लढाऊ चळवळीतल्या माणसाची भूमिका पाशाजी एकदा मांडा. आणि चर्चा करता, कधी केली चर्चा तुम्ही? कधी भेटायला गेला तुम्ही?
आतल्या अंगाने चर्चा केली, फोनवर चर्चा केली, हे सोयीस्कर मुद्दे झाले. तिथं शेतकरी सीमेवरती येऊन बसलेला आहे आणि तुम्ही त्यांच्याबरोबर चर्चा केली नाही म्हणताय. हे पाशाजी लढाऊ एका चळवळीतल्या साधारणतः माणसाला शोभतं का मला सांगा? लढाऊ चळवळीतल्या माणसाची पाशाची भूमिका तुमच्याकडून अपे-, अपेक्षित आहे. भले पक्ष कोणताही असो, पक्ष आले आणि सत्तेवरून गेले, शेतकऱ्यांचे लढे थांबले का मला सांगा? शेतकरी लढ्यातली माणसं पक्षामध्ये जाऊन मिसळले, पण शेतकऱ्यांचे लढे थांबले नाहीत, कारण हा देशच शेतकऱ्यांच्या खांद्यावरती उभा आहे आणि याचं विस्मरण सरकारला होतंय. येणाऱ्या काळामध्ये, निवडणुकीच्या काळामध्ये या देशातला शेतकरी त्याची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षामध्ये घ्या.
ठीक आहे, आपण विचारूया पाशा पटेलांना. पाशा पटेलजी, या मुद्द्यावर काय म्हणणं आहे आपलं?
मी लढाऊ आहे का नाही हे खोलीत मी तिथे जिथं मांडतो ना तिथं कळतंय. मी शेतकऱ्याची दाई नाही, मी आई आहे. लढाऊपणा कधी दाखवायचा असतो? पक्ष जर विरोधात असेल तर रस्त्यावर लढायचं असतं आणि पक्ष सत्तेत असलं तर नेत्याच्या समोर भांडायचं असतं.
तो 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 पक्षात
जरा एक मिनिट ऐकून घ्या जरा, तुम्ही बोलत असताना मी अजिबात थांबवलो नाही. मी काय भूमिका मांडतो हे ॲग्रोवनच्या अख्खं एक पेज पाच सहा दिवसापूर्वी मी केंद्रीय कमिटीमध्ये काय बोलतोय हे ॲग्रोवनच्या एक पानभर मांडलेलं आहे. त्याच्यामुळं मी कोण आहे हे मला कोणाच्या प्रमाणपत्राची गरज नाही. पाशा पटेल तिथं ज्या तिथं ज्या बैठकीमध्ये जे बोलला ना, एक मिनिट ऐकून घ्या जरा, एक मिनिट ऐका.
मी आठ दिवसाला लिहितोय ते. हम्म हम्म
मी त्या बैठकीमध्ये काय मांडलोय हे पूर्णपणे ॲग्रोवन मध्ये एक पेजभर छापून आलेलं आहे. आज हे आंदोलन होईल, हे टीव्ही वाले मुलाखत घेतील आणि तुम्ही मला प्रश्न विचारचाल या निमित्तानं म्हणून मी उत्तर दिलं देईन असं नाही.
तेच या चर्चेमध्ये सांगा ना.
ॲग्रोवन वाचा आणि जर तुम्हाला ॲग्रोवन जर वाचायला मिळालं नसेल मला सांगा.
ठीक आहे पाशा पटेलजी, पाशा पटेलजी, माझा माझा तुम्हाला थेट प्रश्न आता असा आहे, एकीकडे शेतकरी अशा पद्धतीने जमिनीवरती उतरतो, त्याला आंदोलन करायची वेळ येते. अगदी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचं बोलायचं झालं तर कांदा उत्पादक शेतकरी आज रडतोय, कापसाला दर मिळत नाहीये, सोयाबीनला चार हजाराच्या घरामध्ये फार फार तर हमी भाव मिळतोय. करायचं काय शेतकऱ्यांनी? त्यांच्या हातामध्ये जे फायनल बिल येतं ते तीन आकड्यामध्ये येतो, हजारो क्विंटल त्यांचं जर उत्पन्न असेल तर काय करायचं काय त्यांनी?
नाही नाही मॅडम, तुम्ही जे म्हणताय ना त्याच्यामध्ये माझंही दुमत असायचं काही कारण नाही. एक लक्षात घ्या, आम्ही एक गोष्ट काय सांगितली की कांद्याची निर्यात बंदी एकवीस लाख मेट्रिक टन कांद्याचं उत्पादन होईल आणि तिमाहीमध्ये कांदा या कमी पडल म्हणून सरकारने निर्यात बंद केली, अशी आकडेवारी ज्यावेळेस मी वाचली त्यावेळेस मी पूर्ण महाराष्ट्रातली आकडेवारी गोळा केली आणि जाऊन सांगितलं एकवीस लाख मेट्रिक टन नाही तर चौपन्न लाख मेट्रिक टन कांद्याचं उत्पादन आहे आणि आता निर्यातबंदी लावायची काही गरज नाही. ही भूमिका मांडणारा मी कार्यकर्ता आहे. मा व्यक्तिगत मी प्रथम पुरुषी एकवचनी पाशा पटेल म्हणून जर बोलायचं असेल, माझी भूमिका मी कार्यकर्ता म्हणून जी भूमिका मांडायची आहे ती भूमिका मांडण्यामध्ये आम्ही कमी पडत नाही.
बर हम्म हम्म बर
प्रश्न असा आहे की आता तुम्ही बघितलं की सोयाबीनच्या भावाच्या संदर्भामध्ये तुम्ही सांगितलंय तर नीट ऐका, मी तुम्हाला एका ओळीत सांगतो. दहा राज्यामध्ये सोयाबीन पिकतं आणि दहा राज्य केंद्र सरकारला हमी भाव मागतात. चार हजार चारशे एक राज्य मागतं आणि दहा हजार एकशे चौऱ्याऐंशी एक राज्य मागतं. मी या देशातला पहिला माणूस आहे सत्तर वर्षामध्ये की वेगवेगळ्या शेती म्हणजे सोयाबीनचा भाव साडे बेचाळीसशे आहे आणि दोन राज्यातली शिफारस साडेसहा हजार रुपयाचा फरक आहे. असं कुठं शक्य आहे का? आणि म्हणून केंद्र सरकारकडे मी पत्र लिहिले, केंद्र सरकार केंद्रीय सचिवांना मी पत्र दिले, इथं शेतकऱ्याची लूट होगले ह्या सगळ्या गोष्टीची आठवा असं म्हणणारा मी कार्यकर्ता आहे.
बर ठीक आहे,
माझ्या परीनं शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी जे गरजेचं आहे.
बर बर ठीक आहे. पाशा पटेलजी, तुमचा मुद्दा लक्षात आला. अगदी आपली संप कार्यक्रम संपायची वेळ झाली, मात्र आपण दिल्लीमध्ये जाणार आहोत. शिवाजी काळे ज्या ठिकाणी शेतकऱ्यांचं हे आंदोलन सुरू आहे तिथे आहेत. शिवाजी, सरकारकडनं कुणी आलंय का शेतकऱ्यांचं म्हणणं ऐकायला आतापर्यंत, आणि तिथली काय परिस्थिती आहे, शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे?
नम्रता, या ठिकाणी कोणतेही स- सरकारचे पदाधिकारी अद्यापर्यंत पोहोचलेले नाही. शेतकरी आंदोलनाचं जे केंद्र राहिलेलं आहे ते सिंघू बॉर्डरवरती मी सध्या आहे आणि शेतकरी या ठिकाणी पोहोचणार आहे. सध्या ते शंभू बॉर्डरवरती आहे. शंभू बॉर्डरवरतीच त्यांना अडवण्यात आलेलं आहे. त्यांना या ठिकाणपर्यंत येऊ नये यासाठी खिळे ठोकण्यात आलेले आहेत. अशा पद्धतीचे मोठमोठे बॅरिकेड्स लावण्यात आलेले आहेत. आणि दुसरीकडे जर आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात फौज पोलीस फौज फाटा तैनात करण्यात आलेला आहे. तारेची कुंपणं शेतकऱ्यांना रोखण्यासाठी लावण्यात आलेले आहेत. रस्त्यावरती सिमेंटचं काँक्रिटीकरण करून त्याच्यामध्ये खिळे ठोकण्यात आलेले आहेत. अशा पद्धतीने शेतकऱ्यांचं एक प्रकारे या ठिकाणी थांबवण्यासाठी प्रयत्न करण्यात येत आहेत. आणि शेतकऱ्यांचं म्हणणं जे आहे ते आता या ठिकाणी आल्यानंतर आपल्या लक्षात येईल.
बर
मात्र सध्या तरी शेतकऱ्यांना या ठिकाणी थांबवण्यासाठी अश्रुधुरासह मोठ्या प्रमाणात पोलीस फौज फाटा जो आहे तो तैनात करण्यात आलेला आहे.
हम्म हो ठीक आहे.
आणि शेतकरी यापुढे म्हणजे हरियाणाच्या बॉर्डर ओलांडून दिल्लीकडे जाऊ नये यासाठी हवे तेवढे जे प्रयत्न आहेत ते या ठिकाणी केले जात आहेत. आता शेतकरी या ठिकाणी कधीपर्यंत पोहोचतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. आणि सरकार हे आंदोलन थांबवण्यासाठी.
अगदी अगदी म्हणजे शिवाजी, जसं शेतकरी आता राजधानीच्या सीमेवरती पोहोचलेला आहे, बॉल सरकारच्या कोर्टात आहे, सरकार कधी त्यांचं म्हणणं ऐकणार, त्यांच्या ज्या मागण्या आहेत गेल्या दोन वर्षापासूनच्या मागण्या आहेत त्यावरती काय उपाययोजना करणार, त्या मागण्या पूर्ण कशा पद्धतीने करणार, काय उत्तर सरकार शेतकऱ्यांना देतं या हे बघावं लागेल. मात्र ते उत्तर मिळण्यापूर्वी सीमे सीमेवरती म्हणजे जिथे शेतकरी आलेले आहेत त्या राजधानीच्या सीमेवरती ज्या पद्धतीने अश्रुधुराची नळकांडी फोडली जात आहेत, ज्या पद्धतीने हे शेतकरी आपल्याला जीव मुठीत धरून पळताना दिसत आहेत, ते बघितल्यानंतर नेमकं सरकारच्या मनात आहे तरी काय, हा प्रश्न अजूनही अनुत्तरितच राहतोय. या चर्चेसाठी आपल्याला पाशा पटेल, मारुती भापकर आणि जालिंदर पाटील या तिघांनीही वेळ दिला, तिघांचे आभार. चर्चेचा आजचा धुरा इथेच थांबलेला आहे. उद्या पुन्हा एकदा भेटूया नवीन विषयासह. पाहत रहा pudhari news.